गडहिंग्लज तालुक्यातील ऊस वाहतुकीसाठी रस्ते अडथळ्यांवर तहसीलदार ऋषिकेत शेळके यांचे स्पष्ट आदेश. ऊस वाहतुकीस अडथळा करणाऱ्यांवर भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कारवाईचा इशारा. गळीत हंगामादरम्यान वाहतूक मार्गावर अडथळे टाळण्याचं आवाहन. गडहिंग्लज तालुक्यात सुरू असलेल्या ऊस गळीत हंगामादरम्यान शेतकऱ्यांच्या ऊस वाहतुकीस अडथळा टाळण्यासाठी तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223 अन्वये जाणून बुजून वाहतुकीस अडथळा करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल असा इशारा देण्यात आलाय. ग्रामीण भागातील पाणंद रस्ते, शेती शिवार रस्ते आणि वाहतुकीसाठी असलेले मार्ग पूर्वापार वहिवाटीप्रमाणे अद्यापही अस्तित्वात आहेत. तसंच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 अंतर्गत या मार्गाचा उपयोग करण्याचे अधिकार शेतकऱ्यांना दिले आहेत. गेल्या काही काळात ऊस वाहतुकीसाठी काही ठिकाणी शेतकऱ्यांनी वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याच्या तक्रारी तहसील कार्यालयाला प्राप्त झाल्यात. या प्रकरणांवर निर्णय घेण्यात विलंब झाल्यास ऊस वाळून त्याचं वजन कमी होऊन शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. ऊस वाहतुकीसाठी शेतकऱ्यांनी आपापसात समन्वय साधावा आणि कोणताही अडथळा निर्माण करू नये. वाहतुकीदरम्यान अन्य शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी. अन्यथा अडथळा निर्माण करणाऱ्यांवर भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223 अंतर्गत कठोर कारवाई होईल असे तहसीलदार शेळके यांनी स्पष्ट केले. यामुळे शेतकरी वर्गाने वाहन मार्ग मोकळा ठेवण्यासोबतच एकमेकांच्या सहकार्याने गळीत हंगाम सुकर करण्यासाठी प्रयत्नशील राहावं अशी अपेक्षा आहे.